महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दलित वस्त्यांसह विविध भागांमध्ये पदयात्रा काढत नागरिकांसोबत संवाद साधला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सोलापुरात होम टू होम प्रचार केला. शहरातील दलित वस्त्यामध्ये जाऊन आमदार राम सातपुते यांना विजयी करावे अशी विनंती त्यांनी यावेळी नागरिकांना केली. नागरिकांनी देखील त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. तत्पूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून होम टू होम प्रचाराची सुरुवात झाली.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार श्री राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आम्ही आज सोलापुरात आलेलो आहे. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आमच्या भेटी आहेत, नागरिकांशी चर्चा आहे, मतदारांशी चर्चा आहे आणि दुपारी 3 वाजता सर्व शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक आहे आणि संध्याकाळी एक मेळावा आहे. अशा प्रकारे आम्ही सर्व सोलापूरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना, नागरिकांना भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांना विजय करावा अशा प्रकारचं आवाहन आम्ही सगळीकडे करणार आहोत.
त्यानंतर शहर भाजप कार्यालयामध्ये शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. यामध्ये प्रदेशाध्यक्ष दिलीप कांबळे यांनी मार्गदर्शन केलं.